नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Navi Mumbai शहरात ज्यांच्याकडे रेशनिंग कार्ड आहे त्यांना पाचशे स्क्वेअर फुटाचे हक्काचे घर मिळावे ही आमची मागणी आहे. आमदार गणेश नाईक. उपोषण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी तो करावा. सर्वेक्षणाला सुरुवात केली त्यावेळी समजले की दहा एफ एस आय वापरला जाणार, त्यामुळे या शहराची दुरवस्था काय होईल म्हणून तो थांबवावा. हे शहर शहर राहणार नाही. नवी मुंबईत राहणारे सर्वसामान्य नागरिक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, प्रत्येकाला मोफत पाचशे स्क्वेअर फुटाची घरं मिळाली पाहिजेत, ही माझी शासनाकडे मागणी आहे. त्या प्रकारचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे दिले आहे, असे आमदार गणेश नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केले. लोकशाहीमध्ये उपोषणाला बसण्याचा सर्वांना अधिकार आहे, मात्र या शहराची दुरवस्था होणे हीच आमची इच्छा आहे, असेही त्यांनी सांगितले. जनसंवादाचे ऐरोलीत आयोजन करण्यात आलेले या संवादामध्ये एकशे पन्नास नागरिकांनी समस्या मांडल्या व आमदार गणेश नाईक यांना निवेदने दिली. त्यांचे निरसन त्या त्या समस्या संदर्भातील विभागाकडे पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल, असे आश्वासन आमदार गणेश नाईक यांनी दिले.
गावठाणामध्ये ज्याला गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या एरियामध्ये साडेबारा टक्क्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये आणि एल आय जीमध्ये सुद्धा लोकांनी गरजेपोटी कायद्याचा नियमाचा भंग केलेला आहे. परंतु कायद्याचा नियमाचा भंग करावा अशी त्याच्या मनातली इच्छा नाही, ती दर वीस वर्षांनी पिढी वाढते. अशा परिस्थितीमध्ये आजच्या स्थितीमध्ये दोन हजार अकरा दोन हजार पंधरा वगैरे या बाबी नाहीत. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र दिले. आज ज्या स्थितीमध्ये आमची लोकं आहेत, ज्याच्याकडे आज रेशन कार्ड आहे, अशा सर्व घटकांना त्या ठिकाणी पाचशे स्क्वेअर फुटाची घरं कायमस्वरूपी मालकी हक्कानं द्यावी आणि लवकरात लवकर त्याच्यातून राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्ही निर्णय घ्यावा आणि ही बांधकामं करताना सुद्धा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली करावीत, कुठल्याही बिल्डर फिल्डर लोकांच्याकडून ती केली जाऊ नयेत. बाब अशी आहे की ज्या वेळेला ही योजना, ही कोणाची योजना आहे, हाऊसिंग गृहनिर्माणची योजना आहे, या ठिकाणी योजना निर्माण झाली आम्हाला तर माहिती पडलं, अंतिम टप्पे आम्हाला आम्हाला सांगितलं गेलं बा अशा योजना आहे सर्वेक्षणाचा तुमच्या हस्ते आपण मूर्त करूया. मी त्यांना सांगितलं बा काय दाखवा काय, तर त्या ठिकाणी दहा एफ एस आय वापरले. किती? दहा एफ एस आय. दहा एफ एस आय वापरल्यानंतर या शहराची अवस्था काय होईल तुम्ही विचार करा. मी फार तर तो, तो जो त्यांची जो जी आर आहे ना, तो जी आरची कॉपी तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग एकदा एखाद्या प्रशासनामध्ये वर्षाला दहा सुट्ट्या, दहा ते पन्नास, प्रशासनातील लोक पन्नास सुट्ट्या घ्यायचे माग, म्हणजे मानसिकता माणसाची असते. त्या प्रकारे मॅक्झिमम एफ एस I वापरला गेला तर या ठिकाणी हे शहर शहर राहणार नाही. किंबहुना इथल्या पाण्याचा प्रश्न, इथल्या वाहतुकीचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शिक्षण हे सगळे राहतील. उपोषण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि उपोषण प्रत्येकाने करावा. या गोष्टीची स पडताळणी करण्यात यावी. आणि गणेश नाईक जे बोलतोय, माझं म्हणणं आहे की या शहरात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मालकी हक्कानं मिळायला पाहिजे. मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, झोपडपट्टीतली आणि कॉलनीतल्या ज्याला आपण L I G low income ग्रुपची, त्या सर्वांना. आणि राज्य शासनाने निर्णय घ्यावा ना. ओके. बघा, आज सुरुवातीला एम एस सी बीचे सुप्रिटेंडेंट इंजिनियर पाटील साहेब आले होते, त्यांच्या सर्व सहकार्य. वॉर्ड ऑफिसर आपले आयरे आले होते आणि आपले पोलीस इन्स्पेक्टर धुमालजी आले होते. त्या त्या अनुषंगानं दिलेली अर्ज त्यांच्याकडे दिले आणि मला विश्वास आहे की ते अधिकारी जबाबदारीनं त्या गोष्टीचा निपटारा करतील. लोकांमध्ये सुद्धा आनंद वाटेल लोकांना. एक रूम पन्नास लोकांना विकल्याची तक्रार झालेली आहे. एका दिवसात ते विकले गेलेले नाही. इन टाईम तक्रारी झाल्या असतील तर त्याला जर बंधन घातली असेल तर त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात तो लोकांना फसू शकला नसता. तर धुमाल साहेबांकडे ते प्रकरण दिलेलं आहे, त्याचा पाठपुरावा ते करतील. वीज जाते, विजेच्या बाबतीमध्ये काय झालं की लोक एम एस सी बीचा फॉर्म भरताना फुल पॉईंट, हाफ पॉईंट अशा प्रकारची, परंतु त्या कनेक्शनवरून एक्सटेन्शन होते आणि मग जिथं ट्रान्सफॉर्मरची क्षमता असते ती ट्रान्सफॉर्मरची क्षमता अपुरी पडते आणि मग ट्रान्सफॉर्मर ब्लास्ट होतो. तर त्या बाबतीमध्ये वस्तुस्थिती समजून तशी यंत्रणा तयार करायसाठी त्यांना सांगितलेलं आहे आणि ते पण मार्ग काढतील. वॉर्ड ऑफिसरच्या बाबतीत रॉंग ठिकाणी कार पार्किंग होते, काही ठिकाणी चुकीच्या ठिकाणी फेरीवाले येतात, अशा स्वरूपाची तक्रार आहेत. आणि शेवटी फेरीवाले समजा येतात, त्याला रोटी कपडा मकान शेवटी पोट भरण्यासाठी करतात ते, त्यांचा तो काय महागुन्हा असं नाही. म्हणून सिडकोकडून मिलू घातलेल्या भूखंडामध्ये फेरीवाल्यांकरता हॉकर झोन निर्माण करावा अशी मी मागणी केलेली आहे. रस्त्यावर फुटपाथवर फेरीवाले नको, शाळेच्या समोर रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला फेरीवाले नको, परंतु त्यांचं पोट उप उदरनिर्वाहाची उपजीविका पूर्ण होण्याकरता शेवटी त्यांना हाताला त्यांच्या काहीतरी काम पाहिजे आणि म्हणून फेरीवाला झोन मार्फत त्या गोष्टी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.